नमस्कार मित्रांनो, पाहूयात आई बाबा रिटायर्ड होत आहेत मालिकेतील स्विटीची खरी जीवन कहाणी. स्विटीचं खरं नाव आहे palvi kadam. Palvi Kadam ही एक प्रतिभावान अभिनेत्री आणि सामग्री निर्माती आहे. तिचा जन्म 10 मार्च रोजी मुंबई, महाराष्ट्र येथे झाला. palvi kadam ही मनोरंजनाच्या जगात स्वतःचे नाव कमावत आहे. तिने यूट्यूबवरील अनस्टँडेबल वेबसिरीज नावाच्या वेबसिरीजमध्येही तिचे अभिनय कौशल्य दाखवले. यामध्ये तिने कृष्णा ही व्यक्तिरेखा साकारली होती, जी अनेकांना आवडली होती. पालवी केवळ अभिनयापुरती मर्यादित नाही, ती असमान गाणे नावाच्या म्युझिक व्हिडिओमध्ये देखील आहे. व्हिडिओमधील तिचा लूक चाहत्यांना आवडला होता. अभिनय आणि कंटेंट तयार करण्यासोबतच पालवीने कोलॅबरेशनसाठी वेगवेगळ्या ब्रँड्सशी हातमिळवणी केली आहे. यावरूनच तिची अष्टपैलुत्व आणि ती वेगवेगळ्या प्रेक्षकांना कशी आकर्षित करू शकते हे दिसून येते. palvi kadam ही अनेक कलागुण असलेली उगवता तारा आहे. TV शोपासून वेबसिरीज, म्युझिक व्हिडिओ आणि ब्रँड पार्टनरशिपपर्यंत ती हे सर्व करत आहे. आणि आता ती आई बाबा रिटायर्ड होत आहेत या मालिकेमध्ये स्वीटी हे पात्र साकारत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला स्वीटी हे पात्र कसं वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा.